महाराष्ट्रातल्या 30-32 विधानसभा मतदारसंघामध्ये बंडखोरांची आणि तिरंगी चौरंगी अशी लढत आहे. त्यापैकी एक सर्वाधिक चर्चेत असला ऑब्व्हियसली इंदापूर आहे. इकडे श्री हर्षवर्धन पाटील आहेत, हे मागच्या बाजूला विद्यमान आमदार मंत्री माजी मंत्री दत्तात्रय विठोबा भरणे आहेत आणि पलीकडे परिवर्तन विकास आघाडी माने प्रवीण दशरथ. हे सगळ्याच पक्षाचे आहेत का कार्यकर्ते का वेगळे आहेत? अपक्ष कोण आहेत कार्यकर्ते? तुम्ही निवडून येणार का गणित बिघडणार?
नाही नाही, आम्ही निवडूनच येणार.
कसं काय?
हो, साहजिकच आहे. आज सध्या आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये सर्व जनता चालू विद्यमान आणि आजी माजींना कंटाळलेली आहे. जनतेला पाहिजे नवीन चेहरा, जनतेला पाहिजे नवीन बाजी. त्यामुळे आज तालुक्यामध्ये खूप भयंकर वातावरण तरुणाईमध्ये आहे. बदल पाहिजे तरुणाईला.
बरं, पण मला जेवढं कळलं त्यानुसार कदाचित प्रवीण माने हे तुम्ही म्हणता त्याप्रमाणे निवडून येतील, पण ते कुणाचं ना कुणाचं मतं खाऊन कुणाचं ना कुणाचं गणित बिघडणार आहेत.
नाही नाही,
नाही, त्यांच्या विजयाचं गणित मला सांगा.
त्यांच्या विजयाचं गणित एक तरुण पिढी आहे.
ओके.
आणि ते जे विजन घेऊन या इंदापूर तालुक्यामध्ये जनतेच्या समोर आलेले आहेत ते विजन खूप तरुणाईला व बाकीच्या लोकांना पटलेले. हां, ते विजन खूप महत्त्वाचं आहे. जे तरुणाई आणि बेरोजगारीच्या विरोधात जे विजन घेऊन आलेत ना ते माणसाला भावत आहे. नवीन पिढीला संधी दिली पाहिजे, ह्या गोष्टी भावतात माणसाला.
काय तुमच्या मोबाईलवर?
हा त्यांचंच सिम्बॉल आहे.
<laughs> प्रत्येकाच्या मोबाईलला आहे का?
हो, प्रत्येकाच्या मोबाईल.
हे पण तुम्ही परिवर्तन आघाडी हे
तरुणाईंना तुम्हाला परिवर्तन आघाडी दिसेल. जेवढे तरुण आहेत ना तुम्हाला परिवर्तन, तरुणांना परिवर्तन पाहिजे.
आणि त्यांचं कास्ट अरिथमॅटिक काय, त्यांना जातीचं गणित कसं आहे त्यांचं?
नाही नाही, जातीवाद हा विषयच नाही त्यांच्यापाशी.
वा, द्या मला.
खूप खूप छान आहे त्यांचं. उद्योगधंदे, तरुणाई, परिवर्तन, समाजकार्य ह्या गोष्टीवर भैयांचा खूप भर असतो. त्यामुळे तर जनता त्यांच्या अपक्ष असताना सुद्धा एवढी मोठी जनता त्यांच्या पाठीशी.
हर्षवर्धन पाटील साहेबाचे कोण आहे? तू गेले? हर्षवर्धन पाटलाचे कोणी नाहीत का समर्थक? भरणे मामाचे कुठे आहे? सूरज कटणीच्या दुकानात. बर, नाही, बापू आले की. हर्षवर्धन पाटलाचे समर्थक कुठे आहेत? हा राहिलाय म्हणजे हे हे कुणाचे कार्यकर्ते आहेत? हे आले का ते? हां, कसं आहे?
तुतारी एक नंबरने वाजणार.
वा, कशामुळे वाजणार?
शरद पवार साहेबांच्यामुळं तुतारी.
कशाला बघायचं? माझ्याकडे बघा, महाराष्ट्र तुम्हाला बघायला.
असं आहे का? मला वाटलं तुम्हीच बघणार नाही म्हणून.
नाही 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 नाही.
शरद पवार साहेबांमुळे तुतारी जोरात वाजणार आहे, त्यात काही शंकाच नाही.
सांगण्यासारखं तुमच्याकडे तेवढंच आहे फक्त.
आमच्याकडे तेवढंच म्हणजे तेवढंच आहे. हो, आता काय संस्था आहेत त्यांच्या सगळ्या MIDC झाली, अजून काय पाहिजे?
नाही, आता त्यांना बोलू दे. हां, हो, तुतारीवाली या इकडे पुढे नाही थांबा, तुम्ही तुतारी.
या.
हां,
तर मला वाटतंय
नाही, काय नाही, काय नाही, तुम्ही सांगा कशामुळे तुम्हाला निवडून येणार तुम्ही?
दगडापेक्षा ईट चांगलीच कधी बी, कारण 10 वर्ष झालं आमदार आता कोण होतं वेगळाच होता.
कोण दगड आहे इथं?
मग 10 वर्षात काय ह्यांनी कधी कारखान्याला पॅनल लावलं नाही किंवा कधी त्यांनी कारखाना घ्यायचा प्रयत्न केला नाही.
हां.
मग त्यांनी असो किंवा प्रवीण मानेने बी असो कधी प्रयत्न केला नाही.
प्रवीण माने तर दूध संघ त्यांचा खाजगी का असाना पण आहे ना.
मग ह्या बाकीच्या कामगारांनी काय करायचं? असं होतंय ना,
असून काय करणार आहे आपण?
हां, थांबा थांबा, काय काय?
असं होतंय ना.
अहो, तुमचं काही असू द्या, बरोबर आहे.
होय होय
जे काम करते त्याच्यावर महत्व आहे.
होय. आणि कोण काम करते मग?
आता हो का
हां
आलंय,
होय.
आता ही तिरंगी आहे, बरोबर आहे.
हम्म हम्म
मग आता ही तिरंगीमध्ये भाऊचं सीट येईल असं मला वाटतंय.
हम्म. मग त्या ती आता तिघ जण आहेत, तुम्ही सांगितले तिघ जण आहेत, दोघा जणांची काय अडचण आहे?
विषय कुठं अडचणीचा आहे?
हां
विषय अडचणीत नाही, तिघं चांगलीच आहेत, तसं नाही म्हणत मी, परंतु भाऊ
हां हां हां. नाही बघा, हर्षवर्धन पाटलाचं काय जातीचं गणित जुळतंय का? पवार साहेब आहेत म्हणून निवडून येणार आहेत का? हां हां, चक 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 म्हणल्यावर काय आता कसं?
तसं नाही.
हां
भाऊचं कसं आहे माहिती आहे का?
हां,
हर्षभाऊचं तर रिअल माणूस आहे अगदी.
रिअल. आणि बाकीचे
नाही, ती बी आहेत की.
काहीतरी एक ठरावं लागेल की आपल्याला. हां.
मग आता म्हणतोय ना मग मी, भाऊच येणार, त्यात विषयच नाही.
अच्छा, हे भरणे मामाचे कोणी नाही आहेत का? भरणे मामाचे कार्यकर्ते कुठं आहेत? या या या. बरं, एक विश्लेषक बी आले आपल्याकडे. हां, स्वतंत्र विश्लेषक आहेत का कसं?
Yes yes.
हां
सध्या तालुक्याची परिस्थिती बघायला गेलं तर इंदापुरात सर्व संस्था वगैरे हर्षवर्धन पाटलांच्या ताब्यात आहे, शाळा, संस्था, कारखाने वगैरे.
हां हां,
तर तालुकाभर जे पैसे वगैरे चलन फिरायचं काम जे होतंय ते हर्षवर्धन पाटलांच्या माध्यमातून होते.
करेक्ट.
आणि विद्यमान आमदार आहे, त्यांनी विकास केला आहे, त्याबद्दल दुमत नाही. पण विकास हा रस्त्याच्या बाबतीत झाला आहे, पण लोकांचं म्हणणं आहे की रस्ते करून विकास होत नाही, रोजगार आम्हाला हवा आहे, ह्या तालुक्याची बोंब आहे सध्या.
ठीक आहे.
म्हणजे विद्यमान आमदारांनी विकास पण केला आहे, काय अडचण नाही. आणि तिसरा ऑप्शन जे प्रवीण भैया माने आहेत, ते यंग नेतृत्व आहे आणि त्यांचं असं तालुक्यात आता निर्माण झालं की आजी नको माजी नको, आता नवा बाजी हवा आहे. म्हणजे तालुक्याचं समीकरण स्लोगन तयार झालं आहे.
अच्छा, हा स्लोगन तयार झाला होय.
म्हणजे सगळ्या संस्था भाऊंच्या ताब्यात आहेत, त्यामुळं संस्था चालवायची असेल तर त्यांना निवडून द्यावं लागेल, हे इथल्या लोकांचं म्हणणं आहे, कारण हे सर्व त्यांच्या अंडर येते.
हम्म.
मामांनी विकास केलाय पण त्यांच्याकडे संस्था ताब्यात नाहीत, त्यामुळे तालुक्याची ही मोठी अडचण आहे.
बर
आणि भैयाचं कसं काम चांगलं आहे, पण पहिली टर्म असल्यामुळे जरा फाईट जोरात होईल यंदा.
मग आता सध्या हा? संस्था काय? ओके, पण आता पारडं कुणाचं जड आहे?
पारडं आता तसं बघायला गेलं तर हर्षवर्धन भाऊ पाटील आणि मामा असे जोरात चालू आहे. पण प्रवीण भैया माने असं म्हटलं जाते की दत्तात्रय मामा भरणे यांचं मतदान खातील, पण ते भाऊंचं पण मतदान भरपूर प्रमाणात <clears throat> दोघा जणांचं मतदान खाल्लं जाईल.
ठीक आहे. भाऊचे कार्यकर्ते नाहीत का आले? कसं कसं आहे, कुठं आहेत भाऊच्या कार्यकर्त्याला द्या एक संधी. बोला बोला बोला. हां,
विषय असा आहे,
हे बघा, हे फार छान दृश्य आहे. अशा अशा पद्धतीची पॉलिटिकल मॅच्युरिटी असायला हवी. का का भांडता तुम्ही आपापसात? नाही, ही चांगली गोष्ट आहे. नाही
आणि महत्वाचं काय माहिती आहे का?
हां, मग भांडायचं नाही.
नाही नाही, भांडायचं नाहीच आहे, परंतु प्रवीण भैया हा जवान आहे. जुन्या माणसाला काय करता हो? मला काय म्हणायचंय, ऐका माझं, ऐका माझं, जुन्या माणसाला करता काय तुम्ही?
किती वाजले घड्याळ? तुमचं आलं लक्षात. हा,
विषय असा आहे,
ते भरणे मामाचे कार्यकर्ते जरा बोलवा इकडं.
विषय असा ह्या गावाचा अख्ख्या तालुक्याचा आहे. इथं जातीवादी राजकारण होतं ह्या तालुक्यामध्ये, हे मुद्दा महत्वाचा आहे. तुम्ही पाण्याचा मुद्दा उचलून धरला तर नाही नाही, समाज विमाज काय नाही, मी ओबीसी आहे, लोणारी समाजा ओबीसी मधला आहे.
धनगर समाजाचे तुम्हाला असं म्हणायचं की या मतदारसंघामध्ये जातीवर मतदान होणारच आहे.
जाती होणार आहे, त्यात काय वाद नाही, पण
आता मी महाराष्ट्राचीच आकडेवारी काढली, मराठवाड्यातल्या सगळ्या 46 विधानसभा मतदारसंघामध्ये जातीवर मतदान होणार आहे. उदगीरमध्ये की जिथे SC साठी रिझर्व्ह असलेला मतदारसंघ आहे तिथे पण महार नको म्हणून मातंग हवा अशा पद्धतीचा प्रचार सुरू आहे आणि हे वाईट आहे पण आहे. विदर्भात मी पूर्ण फिरलो, तिथेही OBC मधल्या वेगवेगळ्या फ्रॅक्शनमध्ये जातीची लढाई सुरू आहे. धर्म पण आहे, सोलापूर मध्यमध्ये धर्म आहे, कोल्हापूर दक्षिणमध्ये धर्म आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये धर्म आहे, नांदेड मध्यमध्ये धर्म आहे, अमरावतीमध्ये पूर्ण मतदारसंघात धर्म आहे, मुंबईत पण तीच परिस्थिती आहे आणि इथं पण जातीवरच मतदान होणार आहे.
आणि राहिला दुसरा प्रश्न, थांबा थांबा एक मिनिट, दुसरा राहिला प्रश्न आपल्या तालुक्यामध्ये पाण्याची परिस्थिती तुम्ही बघू शकता. जिथं आपली जवळची लोक आहेत ती म्हणजे कॉन्टॅक्टमधली किंवा बा त्यांचे ठेकेदार असतील किंवा त्यांचे पुढारी असतील त्यांच्या गावातनंच पाणी तुम्ही बघू शकता. आपली ही बिजवडी गाव आहे.
कोणाचे कार्यकर्ते?
मी कार्यकर्ता भैयांचा आहे, प्रवीण भैया माने यांचा, त्यात काही विषय नाही.
संधी मिळाली आता.
पण दुसरा विषय ऐकून घ्या, सत्य परिस्थिती मांडा, कार्यकर्ता कोणाचाही बी असू द्या, तुम्ही जाऊन त्या तलावात बघू शकता. ह्या पाण्याचा संदर्भ 15 वर्ष नाही, बरेच वर्ष झाला ह्या पाण्याकडे बघितलं जात नाही. तुम्ही निधीतनं तुम्ही वड्याचं कॅनल हा, ऐका की ते पुलं असतील किंवा ते मधलं थोडक्यात बांधारा असतील,
भरणे मामाचे कार्यकर्ते. भरणे मामाचे कार्यकर्ते आले की नाही?
बांधारे हे असतील.
ओ दीपकराव, तुम्ही साथ सोडली काय भरणे मामाची?
नुसते बांधारे बांधून काय करायचं?
हा इकडे इकडे इकडे.
भरणे मामाची साथ कुणीही सोडलेली नाही.
तुम्ही एक मिनिट, तुम्ही भरणे मामाचे कार्यकर्ते?
हो, आम्ही भरणे मामाचे कार्यकर्ते आहेत.
कोरम पूर्ण झाला
तुम्हाला एक सांगतो, मामांनी झेडपी अध्यक्ष असताना 2.5 वर्ष झेडपी अध्यक्ष होते मामा. मामांनी झेडपीच्या अंडर अध्यक्ष असताना एवढं काम केलेत, त्या कामावर मामा नंतर 2014ला निवडून आले, आमदार झाले. नंतर 19ला पण ते आमदार झाले. तुम्ही कुठल्याही गावात जावा, कुठेही जावा, मामांचं एवढं काम आहे.
आणि ती मलिदा गँग जी आहे
कुठला तुम्ही ती मलिदा गँग, तुम्ही ती विरोधक म्हणते ती मलिदा गँग. अबर तुम्ही म्हणता ना मलिदा गँग, पण मलिदा गँग आहे कुठली? तालुक्यातलीच आहे ना. मामांनी ऐका ना, तुम्ही म्हणता ना मलिदा गँग, मलिदा गँग,
आहे का नाही मलिदा गँग? एकच वाक्य. हा, एक वाक्य, एक वाक्य.
ही बाकी ठीक आहे, पण तुम्ही पाण्यावर बोला ना.
पाण्यावर तुम्हाला काय कुठं पाणीच कमी पडत नाही ना. तुम्ही
MIDC आणली नाही, रोजगार मिळाला नाही.
अहो MIDCचा विषय सोडून द्या. तुम्ही म्हणता ना मलिदा गँग, मलिदा गँग म्हणता ना तुम्ही. मामांनी जगावली लोक कुठली हो? हर्षभाऊंनी लोक कुठली जगावली? ज्यावेळेस हर्षभाऊ 19 वर्षे, हर्षभाऊ 19 वर्ष होते, भाऊंनी इंदापूर तालुक्याच्या बाहेरचं कॉन्ट्रॅक्टर इथं आणले. कुठं? तालुक्यात, इंदापूर.
भरणे मामाने आपलेच तयार केले, त्यांनी बाहेरचे आणले होते.
हा, मामांनी इंदापूर तालुक्यातल्या
आले आले आले
मामांनी इंदापूर तालुक्यातली
दोघं एकाच पक्षाचे आहेत ना?
नाही नाही नाही, आम्ही कुठल्याच पक्षाचे कार्यकर्ते नाही, सामान्य जनता.
तुम्ही वेगळे आहेत. अच्छा, बरं झालं तुम्ही भेटलात, त्यांना मला बोलायची संधी द्यायची. तीन आहेत सध्या, कुणाचं दिशा आहे?
सध्या कुणाचंच वातावरण नाही, जनता वैतागली ह्या तिघांना. वैतागली, वैतागली तिघांना वैतागली ती जनता.
काय नोटा करता काय आता?
नोट्याचाच परिणाम दिसेल थोड्या दिवसात तुम्हाला इंदापूर तालुक्यात.
तुमचा राहिला मुद्दा.
आम्ही तुम्हाला एक सांगतो, अजून एकदा मामाच निवडून येणार आहे.
मामाने साहेबाची साथ सोडली, ते
साहेबांची साथ सोडली का? दादा ऐका, मामांनी साहेबाची साथ सोडली, पण साहेब मामांनी का साथ सोडली की विकास झाला पाहिजे विकास झाला पाहिजे.
म्हणून सोडली.
विरोध पक्षात राहून उपयोग नाही ना, आपल्याला सत्तेतला विषय पाहिजे आणि सत्ता असेल तरच आपण विकास करू शकतो. म्हणून मामांनी दादांच्या मार्गदर्शनाखाली मामा सत्तेत बसलेले आहेत आणि अजून मामा सत्तेतच येणार आहेत आणि मामा अजून नाही, अजून विकासच करणार मामा.
ठीक, चला, बरं वाटलं मला. हा,
भरणे मामांनी जातीवादी भाजपला समर्थन दिले, त्याचा फटका 100% इंदापूर तालुक्यात
बसू शकत नाही, बसू शकत नाही. तुम्हाला तुम्हाला ऐका ऐका,
तुम्हाला 2024च्या विधानसभा निवडणुकीत भरणे मामाला भाजपला समर्थन केलेल्याचा फटका का फडणवीसनी सभा
जोरात वाजवर तू गाडीवरती.
तुम्ही, मी काय म्हणतोय, मी काय
काय पटलं, काय पटलं?
का सभा घेतली नाही?
सहमत आहे मी, माझा मित्रच आहे ती जी बोलला
एकदम बरोबर आहे. गोष्टीबद्दल सहमती झाली.
माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का तुम्हाला? निकाल 23 तारखेला निकाल येणार आहे. ज्यावेळेस मतदानची पेटी फुटल ना, त्यावेळेस तुम्हाला भरणे मामाच्या अंगावर गुलाल पडलेला दिसणार. माझं नाव सुधाकर मधुकर चव्हाण, बिजवडीचा माजी ग्रामपंचायत सदस्य आहे इथला.
हा, आज तिथूनच सुरुवात केली की आम्ही. हा काय पवार साहेबांना काय? हा,
पवार साहेबांना पुढं करून, पवार साहेबांना पुढे केलं ह्या माणसाने. 20 वर्षाचा आमदार आहे हा माणूस, 20 वर्षाचा आमदार आहे. तर ह्या माणसाने 20 वर्षात काय सुद्धा केलं नाही.
ठीक आहे ना, जनता ठरवेल ना आता ते.
जनतेने ठरवलंय.
नाही, जनता ठरवेल.
आजी माझी हटवा आणि नवीन बाजी पाठवा.
ठीक आहे. ठीक आहे. हा.
आणि हा बॅनर 10 वर्षात कधी हात जोडलं नाही त्या बॅनरनी.
ते भरणे मामाचा.
सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचं उल्लंघन आहे, त्याच्या खाली लिहिलं नाही त्यांनी.
ठीक आहे आणि इकडच्या ज्यावर आता तुम्ही कार्यकर्ते असल्यामुळे बोलणार नाही.
प्रकरण
कार्यकर्त्याचा विषय नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
ह्या माणसाच्या पाठीमाग कोण उभा आहे का?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. जनता ठरवेल.
तालुक्याची जनता.
ठीक आहे, जनता पुन्हा पुन्हा एकदा ना, हे फार हे खरं युनिक दृश्य आहे.
ह्या माणसाच्या पाठीमागे उभा आहे, प्रवीण भाई
इकडे भरणे, हर्षवर्धन पाटील आणि इकडे प्रवीण माने. हां, इंटरेस्टिंग लढत असलेला हा एक विधानसभेचा मतदारसंघ आहे. 1995 साली जेव्हा 45 अपक्ष निवडून आले होते त्यापैकी एक होते श्री हर्षवर्धन पाटील आणि 95 सालच्या त्यांच्या आमदारकीनंतर राज्यामध्ये ते दीर्घकाळ मंत्रिपदावरती राहिले. अपक्षांची एक मोठ पण त्यांनी बांधली होती. अनेक जणांना असं वाटतं की 95 सारखी परिस्थिती संख्येच्या तुलनेनं महाराष्ट्रामध्ये येईल, 45 एक अपक्ष आमदार निवडून येतील, मला असं अजिबात वाटत नाही. पण ठीक आहे, हा नो फिल्टर आणि नो एडिटिंगचा कॉन्सेप्ट आहे, तुम्ही महाराष्ट्रभरात बघतच आहात. आज इंदापूर आणि बारामतीतले असंख्य व्हिडिओ तुम्ही बघणार आहात. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi. गावाचं नाव बिलवडी, बिजवडी, बिजवडी.